साईमय सकाळ मित्रांनो, जय साईराम. आजचा दिवस तिसरा, निघालोय. आता वाजलेत साडे पाच वाजून दहा मिनटं झालेत, पंधरा वीस मिनटं. तर निघालोय आज चौथ्या तिसऱ्या दिवसासाठी. मला खूप थंडी आहे इकडे, भारी थंडी आहे इकडे, खूप थंडी आहे. स्वेटर पूर्ण घातलं आहे, मास्क बिस्क घेऊन. पालखी गेली पुढे, आपण जाऊ पटापट. मित्र गेले पुढे, बाकी पालखी पण पुढेच आहे. वाजले सव्वा सहा, हळूहळू उजेड येईल. पण सकाळची एवढी थंडी वाजते ना, खूप थंडी वाजते. ते सगळी बाजूने गवतं झाड आहेत, त्यामुळे जास्त थंडी वाजते. हायवेला आहे. बघूया, जास्त मोठा हॉल्ट आहे, बघूया आता कधी पोचतंय ते. आपण कंटिन्यू करतो. हे बघा, दहा गाव, दहा गाव म्हणजे ते फक्त काय दहा गाव आहेत वाटतं. दहा गाव अशी गावाची आपल्याला नावं, अशी गावच्या ठिकाणी गेलं का असे वेगवेगळे नाव आपल्याला दिसतात. तसं आता हे दहा गाव. तर मंडळी आता उजडलं आहे, बघू शकता. वाजले सकाळचे साडेसहा आणि आपण अजून चालतोय हॉटेल राधा. आणि पहिलं लागेल आपल्याला खर्डी, मग कसारा, छत्तीस, इगतपुरी त्रेपन्न, नाशिक अठ्ठ्याण्णव किलोमीटर आहे. त्यापुढे शिर्डी. शिर्डी आपण आता आता आपण दिवसातल्या पहिल्या हॉल्टवर आता पोचलो आहे फायनली. नाश्ता काय आहे ते बघूया. नाश्ता करून पुढच्या प्रवासाला आपण निघणार आहोत परत. पहिला नाश्ता करूया, चला.
पोचले दुसऱ्या हॉलला दिवसभरातल्या. टाइमपास करत करत आम्ही आम्ही पोचलो इकडे. तर जेवून जरा आराम करून परत एकदा शिर्डीच्या प्रवासाला आम्ही निघू. इथे पाणी तर थंड असतं बघा. आता आम्ही घातले सॉक्स, त्यामुळे असंच चालतोय. बघा नदीचं पाणी. भेटतं हॉलवर. चला पोचले आता दुपारच्या हॉलला. हायवेवरून पण आतमध्ये कांदिवली म्हणून नाहूक गाव आहे, तिकडे हॉल आहे. बरेच जण येतात साई पालखी इथे जाते येते. आपला पण आता इकडेच आहे. चला बघूया काय जेवण आणि आराम पण करूया. हा, हे विमान जा रहा है, विमान जा रहा है, देखो. चला मला तिकडेच जा. काय रे, पण खातो तसं कुत्र्याला पण खायला द्या जरा, भुकेले असतात. आता तिसऱ्या हॉलला मी आलो आहे, वाजले सव्वा नऊ. यांना नाश्ता देऊन मग आपण जाऊया नाश्त्याला तिकडे.
आता कसारा घाट लवकरच चालू होईल. तर आता आम्ही उद्या सकाळी कसारा घाट अर्धा चढू, आता अर्धा आता चढणार आहे. पण बसमधून जायचो तेव्हा बाहेरचा नजारा असंच बघायचो, सगळं खिडकीतून पूर्ण रस्ते, डोंगरातून गाड्या येते सगळं. आता प्रत्यक्ष मी स्वतःहून समोरून बघणार, डोळ्यात देखत तेव्हा एकदम भारी नजारा असतो तो बघणार. तर आता स्वतः हळूहळू आपल्या नजरेत टिपणार आहे मी. तर तुम्ही टिपा. चला तर भेटतो आपण पुढे पुढे, दाखवतो तुम्हाला पण काही क्षण. पालखी पण पाठी आहे. कसारा आहे चार किलोमीटर, चार किलोमीटर कसारा राहिला आहे. घोटी कसारा इगतपुरी, आम्ही तिघंच आहोत. सुनसान रस्त्यावर, कसारा रस्त्यावर आम्ही फक्त तिघंच आहोत. एकटं काय चालणार आहे त्या अंधारात. अंधारात आहे, मध्ये मध्ये गाड जातच, लांब लांबपर्यंत पण नाही. रात्रीच्या हॉलला आता पोचलो आहे. आता जेवून आराम करूया आणि भेटूया दुसऱ्या दिवशी. चला राम. दिवस चौथा, साईमय सकाळ, वाजलेत पावणे सहा. आता आम्ही इकडनं कसारा घाट चढणार आहे. बघूया आता किती वेळ लागतोय. लेटच झालाय, पालखी गेली पुढे, आपण पण निघूया पटापट. एवढी थंडी आहे ना, पूर्ण अंगावर पूर्ण स्वेटर घालून कानटोपी घालून चालतोय. आणि कसारा मध्ये आता जास्त थंडी असेल, आपण तसाच आहे. बघूया आता, ऊन आल्यानंतर परत गरम होतं. बाकी मंडळी गेलेत पुढे, आम्ही दोघं आहेत तरी बाकीचे अजून आहेत पाठी, पण नाही. तर कसाऱ्याच्या पायथ्याशी आहे. आता आम्ही थोड्याच वेळात आता पोचू. खूप थंडी वाजते, स्वेटर दिसतंय तुम्ही, मग गार वाटतंय. बाकी पालखी गेले पुढे, बाकी माणसं पण कोण नाही, आम्ही दोघंच आहेत.
तर चला बघूया. तर मंडळी आता उजाडलं आहे, पावणे सात झालेत. तर थोड्याच वेळात घाट सेक्शन चालू होईल. त्याच्या आधी आपल्याला नाश्ता करायचा आहे, त्यानंतर घाट चढायचा आहे. तर तिथून बघतो आता पाच दहा मिनिटावरच आपला आता घाट चालू होईल. भेटूया घाटात, नाश्ता हॉलला भेटू त्यांना. तर नाश्त्याला आहे इडली, तर आपण आता खाऊया आणि पुढच्या प्रवासाला निघूया. हे सगळे मंडळी ते उभे आहेत. <clears throat> आता आम्ही थोड्याच वेळात इथून मार्गस्थ होणार आहे. निशाणी जाईल पुढे, त्यानंतर आता आम्ही थोड्याच वेळात निघू. तिकडे दुसरी पालखी आहे. <laughs> असा काय जोक राजाबाई.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, जोगेश्वरी माते की, सुदानी माते की, काटंग देवी की, कलको डेलको नावानं सदानंदाचा श्री दत्त गजानन श्री स्वामी समर्थ महाराज की, सियावर रामचंद्र की, पवनपुत्र हनुमान की, गोपाळ कृष्ण महाराज की। अनंत कोटी हे श्री घाटन देवी आई, दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने मंडळाचा अठ्ठावीसावा वर्ष घेऊन पदयात्रा करता करता आज आम्ही कसाऱ्याच्या पायथ्याशी इथे येऊन पोहोचलो आहे. आता येतोय आम्ही तुमच्या दर्शनासाठी. तर अशी तुमची कृपादृष्टी आम्हाला राहून द्या. तुमचं दर्शन करून सुखरूप आम्हाला शिर्डीपर्यंत साईंच्या दर्शनासाठी न्या आणि परत सुखरूप आम्हाला घरी न्या, ही तुमच्या चरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा, बोला घाटन देवी माते की बोला सद्गुरु साईनाथ महाराज की.
मोरया. जय.
हा चढून कसारा घाट या भक्तांच्या गर्दीमध्ये शोभून दिसतो आमच्या साई साई अमरवाल्यांचा पालखीचा घाट. बोलो
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय. नमः पार्वती पते. हर हर
राम. तर डीजेवाला गेला. फायनली घाट सेक्शन चालू होऊन आपला आवडीचा घाट चालू होऊन झाला अर्धा तास. चलते रहो चलते रहो घाटन देवी तक. घाटन देवी यायला दोन तास आहे इथून.
मंडळी, ही बावडी कधी बघितली का म्हणून तुम्ही सांगा. खूप जुनी आहे ही. तर बावडीचं काम चालू आहे, तर आपण जाऊ नाही शकत. बघूया नेक्स्ट टाइम. तर घाट सेक्शन आपला संपलं आहे. आता घाटनदेवीला थोड्या वेळात पोचू. काही मंडळी बसले तिकडे. आता घाटनदेवीला पालखी आहे का ना माहीत नाही, पुढे जाऊन समजेल. जरा उसाचा ज्यूस पितोय, आहे झोपलाय, मी घेतलाय. तिकडून आपण पुढे जाऊ.
तो वर बर्फ टाका ना, गोळा, छोटा गोळा टाका ना, बर्फाचा गोळा टाकला काय?
भारी एक्सपिरियन्स होता घाटाचा. कधी डोळ्यांनी असं बघितल्यानंतर रात्रीचाच प्रवास आपला असायचा बसने गेला तर. शिर्डी कांदा सकाळी पडत असतं, पण आता हे पदयात्रा आपण करतोय तर दिवसाचा आपण घाट पूर्ण बघितला आहे. खूप छान आणि भारी वाटतो घाट, एक नंबर. आता घाटनदेवीला आता पोहोचू पंधरा वीस मिनिटात, तिकडनं पुढे थोड्याशा हॉलला जाऊ. चला चला आपण घाटनदेवीला पुढे आता आराम करून पुढे पुढच्या हॉलला बघू. घाटनदेवी मात की जय. पालखी मार्गस्थ होते जेवण दुपारच्या जेवणानंतरच्या हॉलनंतर. आता दुसऱ्या हॉलला आपण भेटू संध्याकाळी. तर सध्या दुसऱ्या हॉलला आता पोहोचलो आहे, हॉटेल साईमाऊली. शेवटच्या हॉलला आम्ही पोहोचलो आहे चौथ्या दिवशीच्या मंदिरात.
सुंदर असं मंदिर. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मंडळी, टाईम आहे रात्र. आता बघतो उद्या सकाळी लवकर उठायचं, खूप चालायचं म्हणून असं बोलतायत. मग भेटतो उद्या सकाळी. चला.